नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत धाराशिव जिल्ह्यामधील भूम परांडा विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात राजकीय आढावा. मित्रांनो, आताचे विद्यमान आमदार असणारे आणि आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत हे भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा भूम परांडा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या तानाजी सावंत यांनी सर केला आणि भूम परांडा विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला. परंतु तानाजी सावंत यांची जर पार्श्वभूमी पाहिली गेली तर तानाजी सावंत हे सोलापूर जिल्ह्यामधील माढा तालुक्यामधून येतात आणि त्यांचे बंधू असणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे राजकारणामध्ये शिवसेनेमध्ये होते. ते माढा विधानसभा मतदारसंघातून वारंवार निवडणूक लढवत असतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी बबनदादा शिंदे यांनी कधी यश मिळवू दिलेलं नाही. त्यामुळे तानाजी सावंत हे शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांचा विश्वास संपादन करून सोलापूर जिल्ह्यामधून धाराशिव जिल्ह्यामध्ये गेले आणि भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते मित्रांनो जिंकले सुद्धा. परंतु येणारे 2024ची निवडणूक हे तानाजी सावंत यांना जितकी वाटते तितकी सोपी नाही, कारण तानाजी सावंत यांचं काम जर पाहिलं गेलं तर आरोग्यमंत्री म्हणून तानाजी सावंत यांचं काम अत्यंत चांगलं आहे, परंतु त्यांचे बेताल वक्तव्य असणारे त्या वक्तव्यामुळे स्वतःचे इमेज डॅमेज करण्यामध्ये तानाजी सावंत यांचा हातभार आहे. मित्रांनो, कधी खेकड्यामुळे धरण फुटतं आणि कोरोना काळामध्ये जी नॅपकिनची लस आहे ते घेऊ नका, असे अनेक बेताल वक्तव्य त्यांनी केलेले आहेत. मित्रांनो, काल तर शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे मित्रांनो. त्यामुळे आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जर पाहायला गेला तर धाराशिव जिल्ह्यामधील सध्याचे खासदार असणारे ओमराजे निंबाळकर यांना जवळपास 81,000चं लीड भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून मिळाले मित्रांनो. आणि त्या ठिकाणी असणारे 2014, 2009 आणि 2004चे उमेदवार असणारे आणि जिंकलेले राहुल मोटे यांनी भीम गर्जना केली की विधानसभेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून तानाजी सावंत यांना 1 लाख मताने पराभव करणार. परंतु त्या ठिकाणी राहुल मोटे हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचे उमेदवार असू शकतात, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचे सुद्धा शिवसेना आहे, त्यांना सुद्धा उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु हा मतदारसंघ कोणाला मिळेल त्यावरच बऱ्या अर्थी राजकीय गणित अवलंबून असू शकतात. जर शिवसेनेचा नेता म्हणून तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये आहेत आणि महायुतीचे ते उमेदवार नक्कीच असू शकतात मित्रांनो. त्याच प्रकारे जर उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेनेचे उमेदवार दिले गेले तर राहुल मोटे हे त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार अर्ज भरू शकतात मित्रांनो. कारण राहुल मोटे हे 2004, 9 आणि 2014चे आमदार होते मित्रांनो. जर भौगोलिक जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विधानसभा मतदारसंघ जर पाहायला गेला तर भूम परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये भूम असेल, भूम तालुका, परांडा तालुका आणि वाशी तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा असणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे मित्रांनो. जर सामाजिक जर पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर भूम परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्याचप्रमाणे मराठा समाज सुद्धा जास्त प्रमाणामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे मित्रांनो. सध्याचे ओबीसी नेते असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब यांनी सुद्धा भूम विधानसभा मतदारसंघातून त्यांची रॅली सध्या निघाली होती आणि प्रचंड जनसमुदाय भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी जमला होता मित्रांनो. त्यामुळे एकंदरीत सर्व जर पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर 2024ची निवडणूक तानाजी सावंत यांच्यासाठी सोपी नसणार आहे, हे त्रिवार सत्य आहे मित्रांनो. परंतु राहुल मोटे विरुद्ध तानाजी सावंत अशी जर लढत झाली तर त्या ठिकाणी कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो त्याबद्दल आपलं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. तर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.